प्रसारमाध्यमांच्यावरती आपलं सोलापूर नावाचा जो काही ग्रुप आहे त्या आपलं सोलापूर या ग्रुपवरती अखेर अडम मास्तरांचा देवेंद्र कोठे यांना पाठिंबा जाहीर या नावाचं आणि त्या प्रकारचं मजबूत असलेलं पत्र हे आमचे उमेदवार कॉमेंटचे या आडम मास्तर यांच्या नावासकट यांच्या फोटोसकट हे त्या प्रसारमाध्यमाच्या स्वरूपामध्ये रात्रीच्या अंधारात गेलेलं हे कृष्णकृत्य हे कृष्णाची पूजा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराकडून आणि त्यांच्या यंत्रणेकडून करण्यात आलेलं आहे हे दोन सदतीस वाजता लक्षात आल्यानंतर तीन पासून पस्तीस दिवस अनिल वासवी यांनी जे सदस्य आहेत निवडणूक अधिकारी जिल्हा अधिकारी यांच्याकडे पुराव्यांविषयी तक्रार दाखल केलेली आहे पूर्वक पार पाडलेली नाही त्यांनी निवडणूक यंत्रणा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एका उमेदवाराला लाभदायक होईल अशा पद्धतीची कार्यवाही त्यांनी केलेली आहे असं आमचं याच्याबद्दलचं स्पष्ट मत आहे आणि म्हणून आम्ही या निष्कषावालेलो आहोत सोलापूरमध्ये ही जी विधानसभेची निवडणूक झाली जे मतदान झालं हे मतदान निवडणूक प्रक्रिया की आचारसंहितेचा गंभीर भंग केलेली असल्यामुळे ती वैध असू शकत नाही हा वैध असू शकत नाही आणि म्हणून निवडणूक यंत्रणेने ही निवडणूक अवैध आहे हे जाहीर करणं हे त्यांचं घटना कर्तव्य आहे त्यांनी ते केलं ते जर करणारच तर आम्हाला न्यायालयामध्ये त्याच्या विरुद्ध दाद मागावी लागेल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची राज्य समिती या अतिशय गंभीर अशा गुन्ह्याबद्दल आणि तो गुन्हा जो त्याला बळकटी देण्याचं काम जे निवडणूक यंत्रणेनं सरकारी यंत्रणेनं केलेलं आहे त्याच्या के विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये निवडणूक याचिका दाखल करून ही निवडणूक सोलापूरमध्ये रद्द करा अशी याचिका करण्याची मागणी आम्ही करायचा निर्णय आम्ही